चला, आपण या ठिकाणी मलेरियाच्या संदर्भामध्ये, आरोग्य विभागाच्या संदर्भामध्ये एक पेपर सोडवणार आहोत, सॉल्व करून देणार आहोत. अशी आशा करतो का सर्वांना क्लिअर दिसतंय. तर पेपर पहा, दिसतंय ना सर्वांना? पेपर बघा. मलेरिया हा आजार कशामुळे होतो? तर मलेरिया हा आजार ना प्लास्मोडियम परजीवीमुळे होतो. कशामुळे होतो? प्लास्मोडियम परजीवी. दुसरा प्रश्न, मलेरिया कोणत्या डासाच्या चावण्याने पसरतो? मलेरिया ना ही ॲनाफिलिस नावाच्या डासाची मादी असते, तिच्या चावण्याने पसरतो. आणि तिचा विषय असा आहे का ही मादी ही मादी जी आहे ना अडीचशे ते तीनशेच्या दरम्यान अंडी घालते. किती? अडीचशे ते तीनशेच्या दरम्यान अंडी टाकते आणि ही पूर्णपणे मानवी रक्तावर जीवन जगते. ठीक आहे. त्यानंतर ना मेंदूचा हिवताप, मेंदूचा जो हिवताप आपण म्हणतो तो कोणत्या प्रकारामुळे होतो मेंदूचा हिवताप? तर मित्रांनो, जो मेंदूचा हिवताप जो आहे आपल्याला जास्तीत जास्त ना प्लास्मोडियम फॅल्सिपेरममुळे होतो. समजते ना सर्वांना? आणि व्यवस्थित दिसतोय अशी मी अपेक्षा करतो, सर्वांना क्लिअर दिसत असेल. मलेरियासाठी धोका कोणाला असतो? मलेरियासाठी धोका सर्वाधिक कोणाला असतो? तर ते आहे गर्भवती महिला व लहान मुले, कारण यांची जी रोगप्रतिकारक क्षमता आहे ना ही कमी असते. रोगप्रतिकार क्षमता ही कमी असते.
ओके, पुढे उपचार अपूर्ण घेतल्यास काय होऊ शकते? उपचार अपूर्ण घेतल्यास काय होऊ शकते बघा. असं सर्वांना क्लिअर दिसतंय? सर्वांना क्लिअर दिसतंय का प्लीज सांगा. जे मंडळी आहेत त्यांनी सांगायचं का क्लिअर दिसतंय का कसं? हम्म? उपचार अपूर्ण घेतल्यास काय होऊ शकते? उपचार अपूर्ण घेतल्यास काय होऊ शकते? पूर्ण बरे होते, चुकीचं आहे. आजार परत येतो, हे पण चुकीचं आहे. ताप वाढत नाही, हे मात्र म्हणजे उपचार अपूर्ण घेतल्यास काय होते तर ताप वाढत हे पण चुकीचं आहे आणि काहीही परिणाम होत नाही. तर याच्यामध्ये काय काय समजणार तुम्ही आता पहा. उपचार अपूर्ण घेतल्यास म्हणते हे आहे आजार परत येतो. आलं का लक्षामध्ये? मी थोडं क्लिअर दिसते का नाही याच्या नादामध्ये मी ते लक्षात नाही. हां, साथ साथी विज्ञान त्रिकोणात कोणता घटक आहे? साथी रोग हे परीक्षेला I am P आहे. परीक्षेला बऱ्याच वेळेस प्रश्न आलेला आहे बा मित्रांनो, I am P आहे. तर ते आहे मित्रांनो कारक, यजमान आणि पर्यावरण. आलं का लक्षामध्ये? सात विज्ञान त्रिकोणामध्ये काय महत्वाचं आहे? कारक आहे, यजमान आहे आणि पर्यावरण आहे. आलं लक्षामध्ये? One second. त्यानंतर बघा, ॲनाफिलस डासाची अळी प्रामुख्याने कुठे आढळते? ॲनाफिलस डासाची जी अळी जी आहे कुठे आढळते? ॲनाफिलस डासाची अळी पाहाल तर ॲनाफिलस काय आले, प्रश्न सातवा आहे ना. तर स्वच्छ आणि साचलेल्या पाण्यामध्ये आढळते. स्वच्छ आणि साचलेल्या पाण्यामध्ये. एडिस डाना डासाची अंडी कुठे एडिस डासाची अंडी कुठे घालतात? हां, तर कुठे घालतात? तर ती जास्तीत जास्त मोठ्या टाकीत पाण्याच्या कडेवर किंवा जमीन जमिनीत तर नाहीच म्हणणार, मोठ्या टाकीत पण असू शकते, म्हणजे कंटेनर सर्वे करतात. डासाचे जीवनचक्र साधारणतः किती दिवसाचे असते? डासाचे जे जीवनचक्र आहे ते साधारणतः किती दिवसाचे असते असं म्हटलं जातं. पहा, डासाचे जीवनचक्र हे किती दिवसाचं असते? दोन ते तीन दिवसाचं असते. आर डी टी कोणत्या रुग्णासाठी वापरावी? आर डी टीनं फक्त लक्षणीय रुग्णासाठी आर डी टी वापरली जाते. आलं लक्षामध्ये? तर आर डी टी ही पुढे मलेरिया रुग्णाचा फॉलोअप कोणत्या दिवशी घ्यावा? तर सात, चौदा, एकवीस आणि अठ्ठावीस दिवशी. चौदा वर्षापर्यंत मलेरिया पॉझिटिव्ह रुग्ण, चौदा वर्षापर्यंत मलेरिया पॉझिटिव्ह रुग्ण काय करणे आवश्यक आहे? तर घरीच उपचार चुकीचा आहे, कामावर पाठवणे अजिबात चूक बरोबर नाही, रुग्णालयात दाखल करणे बरोबर आहे आणि दुर्लक्ष करणे सुद्धा चुकीचं आहे. I R S म्हणजे काय? तर घरातील अविशिष्ट कीटकनाशक फवारणी. ओके, पुढे आपण पुढचा प्रश्न घेऊ. पुढचा प्रश्न बघा, चौदावा क्रमांक. चौदाव्या क्रमांकामध्ये बघा, I R S I R S नंतर भिंती किती काळ धुवू नयेत? I R S नंतर भिंती किती, म्हणजे हे फवारणीचा प्रकार आहे, सहा महिने धुवायचं नाही, कारण हे फवारणी जी असते याच्यामुळे याच्यामध्ये सहा महिने अजिबात धुवायची नाही ही फवारणी केल्यानंतर ना. आलं लक्षामध्ये? पुढे पुढे पहा, एल एल I N म्हणजे काय? तर एल एल I N ही साधी म्हणजे औषधयुक्त मच्छरदाणी आहे. एल एल I N हे काय आहे? आज औषधयुक्त मच्छरदाणी आहे. कोरडा दिवस पाळण्याचा उद्देश काय आहे? पाणी साठवणे नाही, स्वच्छता करणे पण नाही आणि ताप कमी करणे पण नाही, पण डासाची उत्पत्ती रोखण्यासाठी कोरडा दिवस पाळला जातो आठवड्यातून आठवड्यातून एकदा. प्रत्यक्ष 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 सर्वेक्षण म्हणजे काय? प्रत्यक्ष सर्वेक्षण प्रत्यक्ष सर्वेक्षण म्हणजे काय? तर प्रत्यक्ष सर्वेक्षण म्हणजे फक्त रुग्णालयातली नोंद नाही, प्रयोगशाळेतली चाचणी पण नाही, फक्त अहवाल पण नाही, म्हणजे घराघरात जाऊन तापाचं तापाचे सर्वेक्षण करणे. तापाचे काय करणे? सर्वेक्षण करणे, हे प्रत्यक्ष. आलं लक्षामध्ये? ॲक्टिव्ह सर्वल सर्वेलाइन्स किती वेळा करावी? ॲक्टिव्ह सर्वेलाइन्स किती वेळा करावी?
ॲक्टिव्ह सर्वेलन्स किती वेळा करावी? प्रश्न क्रमांक अठरावा आहे. तर ती पहा किती दिवसातून करावी? वर्षातून एकदा नाही, महिन्यातून एकदा नाही, पंधरा दिवसातून एकदा करावी. म्हणजे महिन्यातून किमान दोन वेळा करावी. महिन्यातून किमान किती वेळा करावी? दोन वेळा करावी. ठीक आहे. त्यानंतर ना त्यानंतर आहे पातळ रक्त नमुना कशासाठी वापरतात? पातळ रक्त नमुना हे ताप मोजण्यासाठी वापरतात. त्यानंतर लार्वा कंट्रोलसाठी खालीलपैकी कोणता उपाय आहे लार्वा कंट्रोलसाठी? तर ते आहे मित्रांनो गॅम्सिया मासे, म्हणजे ज्याला ज्याला कोणते म्हणतात, हे गप्पी मासे म्हणतात. कोणते मासे म्हणतात? दिसते ना वरती, एक मिनिट वरी करू का? गप्पी मासे म्हटलं जातं, गप्पी मासे म्हटलं जातं. आता गप्पी मासेचा इतिहास आहे, इतिहास असा आहे गप्पी माशांचा की गप्पी मासे ना चान्समेर गप्पी यांनी शोधून काढले. हे गप्पी मासे जैविक कंट्रोलसाठी महत्त्वाची भूमिका बजावतात. जैविक उपाय आहे हे मलेरियावर, की हे डासाची आळ्या खातात. आळ्या आळ्या म्हणजे याला आहे ना लार्वा सुद्धा म्हटलं जातं. काय म्हटलं जातं? लार्वा सुद्धा म्हटलं जातं. लक्षामध्ये, याला लार्वा सुद्धा म्हटलं जातं. ओके, पुढे आपल्याला पॅसिव्ह एकवीस एकविसावा प्रश्न जर दिसत असेल तर पॅसिव्ह हां passive case detection P C D म्हणजे काय? Passive case detection P C D म्हणजे काय? तर ते पी सी डी असते घरोघर लक्षणे. काय असते? घरोघर लक्षणे हे पॅसिव्ह. आलं लक्षामध्ये? आता पहा प्रश्न क्रमांक बावीस, आपण याचं विश्लेषण लिहिणार आहोत. प्रपत्र एम वन प्रपत्र कुणी व कशाकरिता वापरावे? तर हे कुणी व कशाकरिता वापरावे? सर्वांना दिसतंय का? दिसतंय? दिसत असेल तर मला प्लीज कमेंट करा.
तर प्रपत्र बावीसचं काय आहे पहा, तापाचे रुग्णाचे घेतलेले रुग्ण रक्त नमुने नोंद करणे. काय आहे? तापाचे रुग्णाचे घेतलेले घेतलेले कोणते नमुने? रक्त नमुने नोंद करणे, रक्त नमुने नोंद करणे. ओके. पुढे ना आरोग्य कर्मचारी गृहभेटीद्वारे, आरोग्य कर्मचारी ना आरोग्य कर्मचारी आरोग्य कर्मचारी गृहभेटीद्वारे लिहितोय मी, भेटीद्वारे गृहभेटीद्वारे तापाचे रुग्णाचे नोंद करतात, तापाच्या रुग्णाचे नोंद करतात, नोंद करतात, लक्षामध्ये ठेवा. ठीक आहे. त्यानंतर प्रपत्र नमुना दोन काय सांगतो? प्रपत्र नमुना तापाच्या रुग्णाचे घेतलेले रक्त नमुने नोंद करून आरोग्य कर्मचारींना, हे पहा, तापाच्या रुग्णाचे रक्त नमुने नोंद करून, हा नोंद करून नोंद करतात. आणि हे प्रपत्र दोन मध्ये नोंद करून, प्रपत्र दोन म्हणजे नोंद करून ते तपासणी करता पाठवतात, ते तपासणी करिता पाठवतात. ओके. प्रपत्र चार काय म्हणते? चोवीसवा प्रश्न, प्रपत्र चार, बा हे पाठवलेले जे नमुने आहेत कुठे पाठवतात? प्रयोगशाळेमध्ये. कुठे पाठवतात? प्रयोग प्रयोगशाळा. कुठे पाठवतात? प्रयोगशाळा, प्रयोगशाळेमध्ये पाठवतात. हे प्रयोगशाळेमध्ये ज्यावेळेस पाठवले ना, सेकंड आता दिसेल, हा प्रयोगशाळेमध्ये ज्यावेळेस पाठवले तर ते प्रयोगशाळेतून ना प्रयोगशाळेतून ते दूषित आले का याची नोंद पाहतात. दूषित आले का यांची नोंद एम पी डब्ल्यू घेतो. कोण घेतो? एम पी डब्ल्यू घेतो.
आलं लक्षामध्ये? समजलं? पुढे फवारणी प्रपत्र व्ही सी एक कशाकरिता वापरावे? प्रश्न क्रमांक पंचवीसावा आहे. तर ते व्ही सी हे कशासाठी वापरावे शॉर्टमध्ये सांगतो. हे जनजागृतीकरिता वापरावे. जनजागृती जनजागृती करिता हे प्रपत्र वापरावे. आलं लक्षामध्ये? पुढचा आहे सव्वीसावा प्रश्न. सव्वीसाव्या प्रश्नामध्ये ना काय म्हणते, फवारणी प्रपत्र व्ही सी टू कशा करता वापरावे? हे आहे मित्रांनो आठवडी अहवाल. काय आहे? आठवडी आठवडी अहवाल. काय आहे? आठवडी अहवाल. त्याच्यानंतर प्रश्न सत्तावीसावा आहे, फवारणीच्या दुसऱ्या फेरीतील अंतर I am P आहे. फवारणीतील दुसऱ्या फेरीतला अंतर I am P आहे, दिसते ना सर्वांना? I am P आहे, हे परीक्षेला प्रश्न येऊ शकतो. हा अंतर असावा सहा महिन्याचा. किती महिन्याचा? सहा महिने महिने अंतर असावा. ओके. फवारणी एक मिनिटाला स्ट्राईक रेट किती असावा व किती मिली असावे? स्ट्राईक रेट ना साडेसातशे ते आठशे एम एल द्रावण असावे. किती? साडेसातशे साडेसातशे ते साडेआठशे मिली असावे. I am P आहे हे, I am P आहे. पुढे प्रश्न एकोणतीसावा काय सांगतो की फवारणीमध्ये सध्या स्थितीत कोणते पावडर वापर करण्यात येते? हे पण I am P आहे, हे पण I am P आहे. ते आहे लॅमडा. कोणतं पावडर आहे? फक्त एवढं लक्षामध्ये ठेवायचं, लॅमडा. कोणता? लॅमडा, लॅमडा. आलं लक्षामध्ये? एवढं जर लक्षात ठेवलं तर जमते. आणि शेवटचा प्रश्न आहे आपल्या या लाईव्ह सेशनचा, फवारणीच्या एका टीमने एका दिवशी फवारणी करता किती लोकसंख्या कव्हर करावी? हे पण I am P आहे, हे पण I am P आहे. काय आहे तर पहा तीनशे लोकसंख्या. किती? तीनशे लोकसंख्या कव्हर करावी. आपण मी आता याचं परत रिव्हिजन घेतो, सर्वांनी लक्ष द्यायचं.
आपण एक रिव्हिजन घेऊ याचं. रिव्हिजनमध्ये ना पहा, मलेरिया हा आजार कशामुळे होतो? तर दिसतंय मलेरिया हा आजार मलेरिया आजार प्लास्मोडियम परसिवीमुळे होतो. ओके. मलेरिया कोणत्या डासाच्या चावण्याने पसरतो? ॲनाफिलस मादीच्या चावण्यामुळे होतो. खालील मेंदू मेंदूचा हिवताप कोणत्या प्रकारामुळे होतो? खालील मेंदूचा हिवताप कोणत्या प्रकारामुळे होतो? मेंदूचा हिवताप कोणत्या प्रकारामुळे होतो? प्लास्मोडियम फॅल्सिपेरममुळे होतो. प्लास्मोडियम फॅल्सिपेरममुळे होतो, लक्षामध्ये घ्यायचं. पुढे मलेरियासाठी जास्त धोका कोणाला असतो? मलेरियासाठी जास्त धोका रोग प्रतिकार क्षमता कमी असते कोणाची? गर्भवती महिला व लहान मुलांची. त्यानंतर ना उपचार अपूर्ण घेतल्यास काय होते? तर आजार परत येतो. सात विज्ञान त्रिकोणात कोणते घटक महत्वाचे असतात? सात रोग विज्ञानामध्ये कोणते घटक महत्वाचे असतात? तर सात रोग विज्ञानामध्ये ना कारक, यजमान आणि पर्यावरण. काय महत्वाचं असते? कारक, यजमान आणि पर्यावरण हे घटक महत्वाचे असतात. आलं लक्षामध्ये? पुढे पहा, ॲनाफिलस डासाची अळी प्रामुख्याने ॲनाफिलस डासाची अळी प्रामुख्याने प्रामुख्याने कुठे आढळते? स्वच्छ आणि साचलेल्या पाण्यामध्ये ही आढळत असते. एडिस डासाची अंडी कुठे घात घातली जातात? मोठ्या टाकीमध्ये. डासाचे जीवनचक्र साधारणतः किती दिवस पूर्ण होते? दोन ते तीन दिवसामध्ये. आर डी टी कोणत्या रुग्णासाठी देतात? फक्त लक्षणीय रुग्ण असेल तर आर डी टी दिली जाते. फक्त लक्षणीय जर रुग्ण असेल तर आर डी टी दिली जाते.
ठीक आहे. मलेरियाग्रस्त रुग्णांचा फॉलोअप कोणत्या दिवशी घ्यावा? तो या पद्धतीने सात, चौदा, एकवीस आणि अठ्ठावीस दिवशी घ्यावा. सात दोन्ही चौदा, एकवीस आणि अठ्ठावीस. चौदा वर्षापर्यंतच्या चौदा वर्षापर्यंतच्या मलेरिया पॉझिटिव्ह रुग्ण काय आहे? चौदा वर्षापर्यंतचा मलेरिया पॉझिटिव्ह रुग्ण काय आहे आवश्यक आहे? तर ते पहा, रुग्णालयात दाखल करणे हे आवश्यक आहे. घरातील अविशिष्ट I R S म्हणजे काय? I R S हे I R S म्हणजे काय? घरातील अविशिष्ट कीटकनाशक फवारणी. ओके, पुढे पहा, पुढे आपण बघणार आहोत पॅसिव्ह, पुढे पाहू passive case detection P C D म्हणजे काय? तर घरोघर सर्वेक्षण. ठीक आहे. आता विश्लेषित प्रश्न महत्त्वाचे आहेत, I am P आहेत बरं काय, मी जे I am P आहे ते टाकतो, जास्त काय नाही. प्रपत्र एक कुणी व कशा करता वापरावे? नोंदीसाठी वापरावे. प प्रपत्र दोन कुणी व कशासाठी वापरावे? तर नोंद करून जे तपासणीकरिता घेतलेले रक्तनमुने प्रयोगशाळेत पाठवले का ते पाहावे. आणि प्रपत्र चार कशासाठी? ते प्रयोगशाळेत आल्यानंतर ते दूषित आले का याची तपासणी कोण करतो? आरोग्य सेवक करतो. कोण करतो? आरोग्य सेवक. ओके. आणि जनजागृती, हा फवारणी प्रपत्र, जे फवारणी प्रपत्र जे आहे हे कशासाठी वापरावे? तर जन फवारणी प्रपत्र व्ही सी एक कशासाठी? जनजागृती, व्ही सी एक जनजागृती, व्ही सी दोन आठवडी अहवाल. आणि हे तिन्ही प्रश्न महत्त्वाचे आहेत. हे तिन्ही प्रश्न आता आपल्याला पाठांतर ठेवावे लागतील. हे तिन्ही प्रश्न अत्यंत महत्त्वाचे आहेत, लक्षामध्ये घ्या. त्याच्यामध्ये फवारणीच्या दुसऱ्या फेरीतील अंतर किती कालावधीचा असावा? सहा महिने. फवारणी एका मिनिटाला स्ट्राईक रेट किती असावा? साडेसातशे ते आठशे एम एल असावा. फवारणीमध्ये सद्यस्थिती कोणत्या पावडर वापर करण्यात येते? लॅमडा. आणि फवारणीच्या एका टीमने एका दिवशी फवारणी करता किती लोकसंख्या कव्हर अंतर्भाव करावी? तीनशे लोकसंख्या. ओके, तर अशा पद्धतीने आपण एक एक पेपर सोडू, असेच पेपर आपण रोज सोडू रोज. आज या ठिकाणी हा लाईव्ह सेशन इथे संपते. धन्यवाद.